अरे थांबा ना जरा, काय दिसणार का ते? येत नाही, जाऊ दे ना. सर, हे लागणार नाही ना आम्हाला? तर लागणार
तुम्हाला लागणार नाही ना?
नाही. काढू का? असू द्या, एक राहू द्या, एक त्यांना लागेल.
आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ॲक्ट अंतर्गत, Narcotics and Psychotropic Drugs Substances Act अंतर्गत ज्या कारवायांची मोहीम चालू आहे, त्या मोहिमेमध्ये गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे, त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती, त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत: प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एनडीपीएस ऍक्ट आठ सी, बावीस बी, एकवीस बी, सत्तावीस, तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सी आर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारे आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे.
Sir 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 तुम्ही तुम्ही जी घ- घराची झडती घेतली त्यांच्या खेवलकरांच्या, त्यात काय तुम्हाला आढळलंय का?
या सगळ्या प्रकरणात
आता पुढचा तपास कशा प्रकारे?
अ, पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात, तर याबाबत अ- अद्याप पावेतो झालेल्या तपासामध्ये अ, निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत. त्या कारवायांच्या अंती त्याच्यात जे निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील.
अरे, त्यांना
पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत. त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत. न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासाअंती उघडकीस येतील, त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील. त्याचबरोबर मेडिकल जे करायला लागतं ते मेडिकल देखील त्या ठिकाणी प्री अरेस्ट मेडिकल पूर्ण केलेलं आहे. त्याचे जे काही अहवाल असतील ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. त्याच्या अंती अधिक काही निष्कर्ष येतील, त्याच्याबद्दल देखील आपल्याला कळवण्यात येईल. या उपर काही गोष्टी निश्चित निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याबाबत आदल्या दिवशी काय झालं, त्यानंतर काही गोष्टी झाल्यात का याच्याबाबत किंवा त्या ठिकाणी अजून कोणी येणार होतं का, तर याच्याबाबत आपण सगळा तपास करत आहोत आणि तो तपास झाल्यानंतरच आपल्याला त्याबाबतची खात्रीशीर माहिती देण्यात येईल.
पार्ट्या झाल्यात का?
सगळं काही जे आहे हे तुम्हाला तपासा अंती कळवण्यात येईल. कुठलीही गोष्ट ही अधांतरी सांगण्यात येणार नाही. मी आतापर्यंत जे या ठिकाणी मांडलंय ते एक अधिकारी म्हणून, महाराष्ट्र पोलीसचा अधिकारी म्हणून अत्यंत जबाबदारीने प्रत्येक गोष्ट ही तपासाच्या अंती कागदोपत्री आल्यानंतर त्या गोष्टी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी आत्ता तुम्हाला कुठल्याही गोष्टी सांगू शकत नाही, कारण तपास हा चालू आहे. त्या तपासाच्या अंती तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही निश्चित पार पाडू. Thank you.
Sir, Hindi Hindi
Hindi करूयात ना सर.
Medical report.
Sir, sir, असं जाऊ शकत नाही सर. त्यांची उत्तरं द्या सर. संपूर्ण राज्य बघतोय सर, संपूर्ण राज्य बघतोय.
ठीक आहे, हिंदी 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 हिंदी. एक मिनिट, एक मिनिट. हिंदी हिंदीमध्ये हिंदीमध्ये बाईट देत आहे.
जो कुछ भी कार्रवाई की है, एग्जैक्टली क्या है, आप
देखिए, समजून घ्या, समजून घ्या. मी अरे, तपासात ज्या तपासात ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या मी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या पुराव्यानिशी झालेल्या गोष्टी मांडलेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला जे सांगितलंय मी ते तपासाअंती कागदावरती आल्यानंतर सांगितलेल्याच गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यात पुरावे आहेत म्हणूनच सांगितलेले आहेत. त्याच्यामुळं अ, तुम्ही जे प्रश्न विचारतायत त्याची सुद्धा उत्तरं येतील, परंतु ते आमच्या प्रक्रियेनुसार पूर्ण होऊ द्या. त्याच्यानंतर तुम्हाला निश्चित आम्ही त्याबद्दल कळवू. या या बांधवांना हिंदीमध्ये हिंदीमध्ये जी बाईट पाहिजे त्या बाईट ती बाईट मी देतो, म्हणजे त्यांचं सुद्धा त्याच्यात समाधान होईल. ठीक आहे.
सर, याला याला सर एकच प्रश्न. सर, याला रेव्ह पार्टी म्हणता येईल का एवढं सांगा. सकाळपासून लोकांना वाटतं की रेव्ह पार्टी आहे.
ही एक एक आमच्या अ, अ, दृष्टिकोनातून ही एक ड्रग पार्टी त्या ठिकाणी चालू होती. अधिक तपास आम्ही करत आहोत. त्याची व्याख्या काय असावी, काय नसावी, याच्याबाबत कदाचित आपण याच्यावरती नंतर भाष्य करू शकतो. ठीक आहे.
हिंदी में बता दीजिए.
आता हिंदीमध्ये घेऊ, हिंदीमध्ये घेऊ.
क्राइम ब्रांच है, पुणे क्राइम ब्रांच ने जो कार्रवाई की है, क्या है क्या है, किस तरह की किस तरह से इसे अंजाम दिया गया?
देखिए, आज सत्ताईस जुलाई सत्ताईस जुलाई दो हज़ार पच्चीस है. आज के तारीख में रात के समय आप सभी को पता होगा कि महाराष्ट्र राज्य में नशे की जो चीजें हैं, मतलब जिनको हम मराठी में अमली पदार्थ कहते हैं, इनके खिलाफ कार्रवाई जारी की गई है और वो बहुत बड़े पैमाने पे हर जगह पे चालू है. ऐसे ही कार्रवाई में एक इंफॉर्मेशन प्राप्त हुई थी. वो इंफॉर्मेशन क्राइम ब्रांच को प्राप्त होने के बाद हमारे वरिष्ठ अधिकारियों के मार्गदर्शन में लगभग साढ़े तीन के आसपास इस शहर का थोड़ा सा जो I T का जिसे हब कह सकते हैं या जिस क्षेत्र में I T के कंपनीज है, ऐसे ही कुछ अच्छे जहां पे अच्छे जो लोग रहते हैं, ऐसे किसी पॉश एरिया में इस चीज के बारे में इंफॉर्मेशन मिली थी और वहां पर साढ़े तीन बजे के आसपास हमारे टीम्स ने रेड किया. उस रेड में कुछ चीजें मिली है जिसके बारे में आ, मैं आपको बता सकता हूं कि उन चीजों में लगभग दो दशमलव सात ग्राम कोकेन की तरह दिखने वाला पदार्थ, जिसके बारे में कुछ प्रिलिमिनरी जांच भी हमने की है, लेकिन उसकी अधिक अधिक विस्तृत जांच जो है वो फॉरेंसिक साइंस लैब के बाद हमें मिल जाएगी. सत्तर ग्राम के आसपास लगभग जिसे जिसे गांजा कहा जाता है, वो चीज प्राप्त हुई है. उसके साथ साथ दस मोबाइल, दो फोर व्हीलर, हुक्का पॉट के सेट जो रहते वो सेट, दारू और बियर के बॉटल्स और हुक्का के फ्लेवर्स, इसमें से काफी सारी चीजें जो है वो प्रतिबंध जिन पे लगा हुआ है, ऐसी चीजें है. ये चीजें वहां से हस्तगत की गई है और इसका बाकायदा प्रॉपर तरीके का पंचनामा करके सारी प्रोसीजर जो है वो लीगल प्रोविजंस के अनुसार परफेक्ट तरह से करके वो सब जब्त किया गया है. और उसके बाद में वहां पर ये सब हरकत करने वाले जो अक्यूज्ड है, उन अक्यूज्ड को वहां से ताबे में लिया गया है.
इनको ताबे में लेके अब इनका अरेस्ट प्रोसीजर कंटिन्यू करके आगे पूरा करके इनको ऑनरेबल कोर्ट में प्रेजेंट किया जाएगा. साथ ही में जो क्राइम रजिस्टर हुआ है वो क्राइम रजिस्टर हुआ है खराडी पुलिस स्टेशन में, जो हमारे जोन चार में आता है. इस खराडी पुलिस स्टेशन में आपके जानकारी के लिए एनडीपीएस एट सी बाईस बी इक्कीस बी सत्ताईस और कोटपा के जो प्रोविजन है सात दो और बीस दो के तहत इसमें क्राइम रजिस्टर हुआ है and that crime has been registered. ये क्राइम रजिस्टर हुआ है एक सौ चौवन अब्लिक ऑब्लिक पच्चीस ये क्राइम रजिस्टर हुआ है. मैं ये बताना चाहूंगा कि सारी कार्रवाई ये जो है क्राइम ब्रांच की टीम ने हमारे जो सीनियर ऑफिसर्स है उनके सुपरविजन में हम लोग ये पूरा कर पाए और सारे एक्यूज्ड अब उनके प्री अरेस्ट मेडिकल कंप्लीट करके उनको ऑनरेबल कोर्ट में प्रस्तुत किया जाएगा उनके पीसीआर के लिए.
कितने आरोपी हैं और क्या उनके नाम है?
इसमें सात आरोपी है कुल मिला के, उनमें से दो महिला ही है और उनके नाम श्री प्रांजल खेवलकर उम्र इकतालीस, निखिल पोपटानी, समीर सय्यद.